नमस्कार. तर मरावे परी कीर्तिरूपी उरावे. बरीच चांगली चांगली माणसं आपल्यातून अचानक निघून जातात आणि त्यांच्या कामाच्या कारणानं ती आपल्या मनात कायमच जिवंत राहतात. तर असाच एक आम्हाला आमचं आम्हाला लहानपणापासूनच मार्गदर्शन लाभलेले स्वर्गीय पैलवान कृष्णात लक्ष्मण कळंदरे दादा बाचणीकर यांचा परवाच सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आठवा स्मृतिदिन पार पडला. तर त्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्याच विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थी परिसरातील विद्यार्थ्यांचा, यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचबरोबर राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार आणि ह्या स्पर्धेच्या युगातून यशस्वी वाटचाल करून शासकीय सेवेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार. तर त्यातच माझ्या बायकोचा देखील राष्ट्रीय खेळाडू म्हणून सत्कार झाला. पण आम्हाला एक खंत वाटली, ज्या दादाने आम्हाला मार्गदर्शन केलं, ज्या दादाने आमचा आखाडा म्हणजे उभारण्यास मोठं मार्गदर्शन केलं, त्याच दादांच्या स्मृतिदिनादिवशी सत्कार होतो ही खंत वाटत होती. दादांच्या जर समोर किंवा दादांच्या जर हस्ते हा सत्कार झाला असता तर आणखीन बरं वाटलं असतं. पण परमेश्वरानं देखील आम्हाला आणि सर्वांना जाणीव करून दिली की दादांच्या स्मृतिदिनादिवशी सत्कार होतो म्हणजे दादांचा आशीर्वाद कायमस्वरूपीच ह्या सत्कार मूर्तींना असणार आहे. तर मी दादांना देवमाणूस म्हणण्याचं कारण काय, तर सन दोन हजार नऊ साली मी माझ्या स्वतःच्या जागेत स्वखर्चातून कुणाकडूनही एक रुपये न घेता बजरंग आखाडा उभा केला, लाल मातीचा आखाडा, आणि त्याचं उद्घाटन करायचं होतं. आणि मी गोकुळ शिरगावला टँकर लेटरिंग पेंटिंगसाठी गेलो होतो आणि येता येता म्हणलो उजळाईवाडीच्या ऑफिसला जाऊन दादांना भेटायचं आणि थोडं मार्गदर्शन घ्यायचं आणि त्यांना पण निमंत्रण द्यायचं म्हणून मी उजळाईवाडी ऑफिसला गेलो. तर ऑफिसच्या बाहेर दादांचे सहकारी होते, दादा एकटेच आत होते. मी बाहेर विचारलं, कळंद्रे साहेबांना भेटायचं आहे. तर ते म्हणलेत जावा आत साहेब आहेत. तर मी दारातूनच दादांना म्हणलो, दादा मी आत येऊ काय? तर दादा हसतच हसतच म्हणले, अरे जयवंत ये. आणि खुर्चीवर उठून आलेत. माझी पेंटिंगची सगळी रंगीत कपडे होती, खांद्यावर टाकला, मला नेऊन तिथं बसवला आणि मला म्हणले, बोल तुला आता काय थंड चहा कॉफी काय नाश्ता करणार आहेस काय? तर मी म्हणलो, दादा काही नको, मला फक्त तुमचा पाच मिनटं वेळ पाहिजे. तर दादा लगेच म्हणले, पाच मिनटं काय, तुझ्यासाठी माझ्याकडे भरपूर वेळ आहे, बोल काय काम. तर मी दादांना म्हणलो, मी घर बांधलं आणि त्या घराच्या तिसऱ्या मजल्यावरच लाल मातीचा आखाडा तयार केलेला आणि ह्या पंधरा दिवसात मी त्याचं उद्घाटन करायचं म्हणतोय. तर म्हणला, तिसऱ्या मजल्यावर आखाडा उभा केलायस? मी म्हणलो, होय दादा. तर उद्घाटनला म्हणले, गडबड करू नकोस आणि उद्घाटन करणार आहेस तर कोण नेते मंडळी आहेत, कोण कोण आहेत उपस्थित, प्रमुख उपस्थिती? तर मी दादांना म्हणलो, कुणीही नाही, आपलं संपूर्ण कळंद्रे घराणं, त्याचबरोबर निवेदक कृष्णात चौगले राशिवडकर यांची टीम, आमचे वस्ताद, माझे पैलवान मित्र, त्याचबरोबर उचगावचे सरपंच, उपसरपंच पैलवान मधुकर चव्हाण, अनिल शिंदे, रवींद्र एडके, विनय करी, एन डी वायंगडे, राजेंद्र चौले आणि बरीच मंडळी म्हणलं आहेत आणि दादांना सगळे ओळखत होते. तर यांच्या उपस्थितीत हा छोटासा कार्यक्रम करायचा आहे. तर दादा हसून म्हणले, मी आधी तुझा आखाडा बघायला येणार आणि आपण ठरवूया. तर दादा लगेच दुसऱ्या दिवशी बरोबर बारा वाजता आमच्या अनुजे आर्ट्स दुकानात आलेत आणि मला म्हणले, जेवण चल तुझा आखाडा बघूया. तर मी दादांच्या गाडीवरून आलो आणि आम्ही वरती चढायला लागलो. मग दुसरा मजला झाल्यानंतर मी पोर्चमध्येच मोठा शाहू महाराजांचं पोस्टर पेंटिंग केलं होतं आणि त्याच्या खाली लिहिलेलं होतं की कुस्तीचा आश्रयदाता लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. तिथं दादांनी चप्पल काढले, शाहू महाराजांच्या पाया पडले आणि आम्ही वर गेलो आणि तिथंच तालमीत एंट्री होणार त्या चौकटीच्या वर लिहिलं होतं की निरोगी आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. दादाने ते हसत हसत वाचलं आणि आम्ही आखाड्याकडे गेलो. तर आखाड्यात देखील मध्य सेंटरला दक्षिणेकडे पुढा करून मी हनुमानचा फोटो लावला होता आणि त्याच्या खाली लिहिलेलं होतं जय बजरंगबली, जय श्रीराम. दादा हनुमानच्या फोटोच्या पाया पडले, हौद्याच्या पाया पडले, लाल माती कपाळाला पडले आणि म्हणले, जयवंत ही तू माती कुठनं आणलीस? तर मी म्हणलो, दादा ही तिसंगीसनं माती आणलेली आहे आणि ह्यात अजून खुराक करायचा आहे. तर दादा म्हणले, किती माती आहे? मी म्हणलो, एक ट्रक माती आहे. तर हे ह्याला हे पेलेल काय? तर मी म्हणलो, स्लॅब त्या पद्धतीनं टाकलेला आहे. तर दादा म्हणले, अजून तालीम सुरू नाही, कोण पैलवान आहेत नाही, तू ही मातीवरती कशी काय आणलीस? तर मी दादांना सांगितलं की सेंटरिंगवाल्याने एक पाच हजार रुपये दिले आणि त्यांनी दोन दिवसात ही माती आणली. तर दादा हसतच होते. तर आम्ही तसंच खाली आलो, खाली आमच्या घरी बसलो आणि दादा मला बोलायला लागले. आमची बायको देखील होती. दादा म्हणले की जयवंतराव, हे काम बारकं नाही, तुम्ही पुण्याईचं काम केलेलं आहे. आज बरीच लोकं तालीम पाडून तिथे नाही ते काहीतरी उद्योग करायला लागल्यात आणि तो आपल्या घरातच तिसऱ्या मजल्यावर तालीम केल्यास हे बारकं काम नाही आणि ह्याचं उद्घाटन साधं करायचं नाही, मोठं आपण दणक्यानं करायचं. दादा दणक्यानं उद्घाटन करायचं म्हणल्यानंतर माझ्या अंगावर एकदम काटा आला. मी दादांना म्हणलो, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण ह्या आखाड्याला म्हणलो दोन पतसंस्थेचं मी कर्ज काढलेलं आहे आणि मोठ्यानं म्हणताय. तर दादा लगेच म्हणले, उद्घाटन हे मोठ्यानंच करायचं, पण खरंच काहीच करायचं नाही, तू फक्त असं कर म्हणले, उद्या ऑफिसला ये, तिथं आपण मॅटर काढूया म्हणले, तारीख ठरवूया आणि फक्त एक पाच पत्रिका म्हणले छाप. आणि म्हणले ह्या उद्घाटनाला मोठमोठं पैलवान आणायचं, दादू मामा, विनोद चौगले, आमचे जोशीलकर तात्या, रामा माने, अशी सगळी मोठमोठे पैलवान आणून याचं उद्घाटन धनक्यानं करायचं. फक्त तू पाच पत्रिका छाप, यांना काही खर्च द्यायचा नाही म्हणला. ही सगळी आपली माणसं आहे, लाल मातीतली माणसं, त्यांना मोठी कौतुक वाटेल, हौस वाटेल, त्यांना फक्त एक गुलाबाचं फूल द्यायचं आणि एक एक ग्लासभर दूध द्यायचं, बास. दादा उठून गेलेत. माझ्या अंगात लाल मातीची रग सळसळत होती. मी बायकोला म्हणलो, आता एवढी मोठी माणसं येणार आणि आपण उद्घाटन हे मोठं करायचं दादा म्हणतात तसं. मग त्यासाठी आम्ही मांडव, स्टेज, परत हलगी, तुतारी, फटाकड्या, बॅनर आणि पैलवान येणार म्हणले तर चांगला तुपातला सुकामेवा टाकून आम्ही शिरा केला, पावशे पावशेरभर ग्लास दिला आणि हे उद्घाटन सगळं सगळ्यांच्या उपस्थितीत पार पडलं. आणि शेवटी दादानं मला एका साईडला बोलवून घेतलं आणि मला म्हणले, अरे जयवंत, तुला मी सांगितलं होतं एवढा खर्च कशाला केलास, खर्चात पडू नको म्हणून सांगितलं. ही सगळी माणसं आपल्या आहेत, लाल मातीतली, त्यांना मोठं तुझं उलट कौतुक वाटलं. तर दादांना मी म्हणलो, दादा तुम्ही एवढी मोठी माणसं माझ्या आखाड्याला त्यांचं पाय लागलं हे मी माझं भाग्य समजतो आणि पैसे काय होऊन जातील, पण ह्या माणसाचा पाहुणचार मला परत करता आला नसता. तर दादाने माझ्या त्यावेळी पाठीवरनं दोन वेळा हात फिरवला आणि म्हणजे तुझ्या मनासारखं झालं ना काय, बस. तर मला ह्यातून एक सांगावंसं वाटतं दादांना देव माणूस म्हणण्याचं कारण, मी ज्यावेळी दादांना भेटायला गेलो, पेंटिंगचे कपडे सगळे रंगीत घाल होते, दादा स्वतः खुर्चीवरून उठून माझ्या खांद्यावर हात टाकून मला आत नेलं. परत आपला माणूस कुस्तीसाठी लाल मातीसाठी तळमळतोय, त्याला कसं मोठं करता येईल, त्याला खर्चात न पाडता त्याचं नाव कसं मोठं होईल, माझी तळमळ बघून माझ्यासाठी दादांनी ते मॅटर काढणं, पत्रिका छापणं, तालीम संघात दादूमामाला ह्यांना सगळं निमंत्रण देण्यापर्यंत स्वतःच्या गाडीवर मला घेऊन फिरलेत. मग यांना मी देव माणूस म्हटलंच पाहिजे. तर कळंद्रे आधी कुस्ती बरोबर बाचणी असं समीकरण असणारं करवीर तालुक्यातील बाचणी या गावी दादांचा सर्वसामान्य कळंद्रे कुटुंबात एक सहा एकोणीसशे पंच्याण्णव पंचावन्न साली जन्म झाला. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्यांचे चुलते, त्यांचे गुरुवर्य गुरुवर्य ऑल इंडियाला तीन आणि महाराष्ट्राला सहा मेडल देणारे पैलवान रंगा कळंद्रे आमच्या सर्वांचे बापू यांच्या देखरेखीखाली दादा तयार झाले. बापूंनी फक्त कळंद्रे घराण्याचेच नाही किंवा गावचेच नाही तर जवळजवळ दीडशे ते दोनशे नामवंत पैलवान तयार केले. आणि बापू सर्वांना कायमच सांगायचे, की नुसती कुस्ती खेळून तुम्ही मोठे होणार नाही, तर त्याच्याबरोबर शिक्षणही घ्या. आद आणि दादानी ते अंगीकारलं आणि दादा पी एस आय झाले. त्याचबरोबर बाजीराव कळंत्रे, सहाय्यक क्रीडा अधिकारी महाराष्ट्र पोलीस, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, धनाजी कळंत्रे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, Shrikant Kalandre all India champion, Sarjerao Kalandre university champion, Bharat Kalandre, Amar Kalandre retired army आणि असे बरेच बाचणीतील नामवंत पैलवान बरेच दा बापूंनी घडवले आणि घडले आणि बाचणीत नवोदित पैलवान देखील घडत आहेत. त्यामध्ये मारुती कळंत्रे, सदाशिव कळंत्रे, छोटा कृष्णात कळंत्रे, मारुती पाटील, गोपाळ पाटील, नामदेव पाडेकर सर, सुभाष पाडेकर, संजय पाटील, पांडू कळंत्रे, संग्राम कळंत्रे, पार्थ कळंत्रे असे नामवंत पैलवान या बाचणी या गावात घडले. म्हणून बाचणी या गावाला पैलवानांचं आणि पोलिसांचं गाव म्हणून संबोधलं जातं. तर दादानी फक्त आपली नोकरी किंवा आपलं पद, तर दादांनी आपला फक्त स्वार्थच बघितला नाही, तर आपल्या बाचणी या गावातील मुलांना किंवा परिसरातील मुलांना शिक्षणासाठी लांब जावं लागतं, या यासाठी भागातील परिसरातील मुलांना शिक्षणाबरोबरच खेळाची आवड तयार व्हावी यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली माध्यमिक विद्यालय बाचणी या संस्थेची स्थापना केली आणि दादांनी जे रोपटं लावलेलं होतं त्याचा आता मोठा वटवृक्ष झालेला आहे आणि या वटवृक्षाला आणखीन मोठं करण्याचं काम संपूर्ण कळंत्रे परिवार, पैलवान संग्राम कळ कळंत्रे, त्याचबरोबर अनेक हितचिंतक हे करत आहेत. तर खरोखरच संग्राम कळंत्रे आणि कळ कळंत्रे परिवारांना परमेश्वर मोठी ताकद देवो आणि असाच हा वटवृक्ष बहरत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि कळंत्रे घराण्याचा कुस्तीचा जो वारसा आहे असाच अखंडितपणे चालत राहू. आणि आता कळंत्रे घराण्या घराण्याचा नवोदित अगदी कमी वयात नावारूपाला आलेला पैलवान म्हणजेच रंगा कळंत्रे बापू यांचे नातू भरत कळंत्रे यांचे चिरंजीव पार्थ कळंत्रे हे अखंडितपणे चालू ठेवतील हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि हीच दादांना आदरांजली. धन्यवाद.